नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 18 तारखेच्या भागाची सुरुवात होते त्यावेळेस ऐश्वर्या आपल्याला एकदम रिलॅक्स मोडमध्ये दिसते. ते एकदम रिलॅक्स असते कारण तिला काहीच टेन्शन नाही आहे, कारण ऋषिकेश नानांना समजवणार आहे त्यांच्या लग्नासाठी असं तिला वाटत असतं. म्हणून ती काय म्हणते अवंतिकाला, माझ्या हातावर ऋषिकेशच्या नावाची मेहंदी काढ. अर्थात अवंतिका त्याला नकार देते. मात्र ऐश्वर्या तिला मात्र तिच्या लाडक्या जानकी वहिनीच्या आईच्या हवाल्याने मेहंदी काढायला सांगते. तू जर माझ्या हातात मेहंदी नाही काढली तर तुझ्या लाडक्या जानकी वहिनीच्या आईला काय होईल हे तू विचार कर. असं म्हटल्यानंतर अवंतिका किचनमध्ये जाते आणि कुठले तरी पदार्थ मिक्स करून एक मेहंदीच्या कलरचं काहीतरी मेहंदीसारखं तयार करते आणि तिच्या हातावर छानशी मेहंदी काढते. ऐश्वर्या मात्र जाम खुश होते आणि मनात विचार करते, आता ऋषिकेश त्याच्या वडिलांना कसं म्हणतो मला ते बघायचंय. पुढे मात्र जानकी सौमित्र, अवंतिका, ऋषिकेश यांना समजून सांगत असते की नानांना समजायचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे सारंगभाऊजी आणि त्यांची भेट घडवून आणणे. मात्र हे दोघेही म्हणजे सौमित्र आणि ऋषिकेश तिला अपोज करतात. सौमित्र एवढं म्हणतो, अगं वहिनी तुला माहित नाही का ऐश्वर्या किती सावध आहे म्हणून. मग जानकी म्हणते असू दे ना, माझ्याकडे एक प्लॅन आहे. आणि ती काहीतरी प्लॅन सांगते. त्या प्लॅनमध्ये हे पण सांगितलं असतं की ऋषिकेश ऐश्वर्या समजायला त्याच्या रूममध्ये जाणार आणि मग खाली येऊन मुद्दामहून नानाशी भांडणार. आणि पुढे होतं पण तसंच. ठरल्याप्रमाणे ऋषिकेश हा ऐश्वर्याकडे जातो आणि तिथे म्हणतो की नाना माझं काय ऐकत नाहीये, आपल्या लग्नाचं काय होईल मला माहित नाही. मात्र ती म्हणते तो तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम नाहीये, आपलं लग्न ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळेस होणारच. आणि त्यावेळेस ते एंट्री होते जानकीची. जानकी मात्र तिला समजून सांगायला प्रयत्न करते की ज्या नानाला तू जिन्यावर खाली ढकललं तरीसुद्धा त्यांनी तुझी बाजू कोर्टामध्ये घेत तुला काही होऊ नये म्हणून तुझी बाजू जपली. मग मात्र ऐश्वर्या थोडी लाजते, घाबरते, बुजते आणि ती ऋषिकेशला म्हणते ह्या जानकीला आधी रूमच्या बाहेर काढा. मग ऋषिकेश ठरल्याप्रमाणे खोटं खोटं नाटक करतो जानकीला बाहेर काढायचं. मात्र जानकी बाहेर न जात म्हटल्यानंतर तो स्वतःच बाहेर जातो. मग मात्र जानकी इथे ऐश्वर्या म्हणत असते की तुला थोडी तरी लाज वाटली पाहिजे, तू काय करते हे, नानाने तुझ्यासाठी किती केलं, तू सगळं विसरले त्यांचे उपकार. मग मात्र ऐश्वर्या म्हणते ठीक आहे, काय बोलायचं बोल बाई तुला. मग जानकी म्हणते तुला ह्या गोष्टी सगळी शिक्षा मिळणार म्हणजे मिळणारच. मग ऐश्वर्या फॉर्ममध्ये येते, ती म्हणजे शिक्षा मिळणार का, मार, असं गाल पुढे करते, म्हणते मार, काय मारायचं मार मला, पण लक्षात ठेव तुझी आई माझ्याकडे. मग मात्र ऐश्वर्या तिला हातावरची मेहंदी दाखवते, बघ माझ्या हातावर ऋषिकेश यांच्या नावाची मेहंदी आहे आणि तितकी रंगणार कारण मला त्यांच्यावर फार प्रेम आहे म्हणून. मग ती जाते हात धुवायला, हात धुवून डायरेक्ट हात दाखवते जानकीला. जानकी हसायला लागते आणि तिचे हात तिच्याकडेच करते. तिचे हात पूर्णपणे खाली असतात कारण की आपण मगाशी बघितलं की अवंतिकाने काहीतरी वेगळंच मिक्स करून ती मेहंदी काढली असते. मग मात्र जानकी तिला टोमणे मारते की त्याच बाईच्या हातावरची मेहंदी रंगते जिचं नवरा तिच्यावर मनापासून प्रेम आहे आणि ऋषिकेश ते फक्त माझ्यावर प्रेम आहे असं म्हणत जानकी तिथून निघून जाते. मात्र ऐश्वर्या इथे जाम भडकते.
तिकडं मात्र ठरल्याप्रमाणे ऋषिकेश जिन्यापाशी येतो, त्यावेळेस नाना खाली आले असतात. नाना सौमित्राच्या आईशी म्हणजे सुमित्रा आईशी भांडत असतात आणि ते लगेच जातात, हार वेळ काढत, मी हार तोडतोय, मला काय पसंत नाही असं म्हणून तो हार तोडायला लागतात. तेवढंच ऋषिकेश त्यांना थांबवतो, थांबा नाना, हे लग्न होणार म्हणजे होणारच, तुमची पसंती असो किंवा नसो असं म्हटल्यानंतर नाना भयंकर चिडतात. ते म्हणतात ठीक आहे, तुम्हाला जे हवं ते करा, मात्र मी ह्या घरात थांबत नाही असं म्हणत ते घर सोडून तिथून निघून जातात. आणि हे दोघांना फार खुशी होते. तेवढ्याच ऋषिकेश कोणातरी फोन करून किंवा मेसेज करून काहीतरी सांगतो आणि मग ठरल्याप्रमाणे तिकडे सौमित्रसुद्धा सारंगला सांगायला गेला असतो की आमचा हा प्लॅन आहे. मात्र सारंग भलताच घाबरतो, कारण त्याला माहीत असतं ज्यावेळेस तो ऐश्वर्यासोबत असतो त्यावेळेस नानांना त्यांनी भलतं भलतं बोललं असतं. त्याला ही भीती असते की नाना त्याचं काही ऐकतील का. मात्र सौमित्र म्हणतो मी जसं प्लॅन करून सांगतो ना तसं तू वाग. मग काय होतं पुढच्या क्षणी आपण बघतो नाना घरातून बाहेर पडतात, एका रिक्षाला थांबवतात आणि तो रिक्षावाला दुसरा दुसरा कोणी नसून तो असतो सारंग. आणि ते रिक्षात बसतात आणि त्याला म्हणतात की बाबा तू कुठेही घेऊन चल, मला थोडी मनाला शांती हवी. तो दोघे तिथून निघून जातात. इकडे मात्र आजीबाई ऐश्वर्याचं फार कौतुक करतात की तू जे काही केलं ना एकदम भारी केलं बाई, लवकरच तुझं ऋषिकेश लग्न होऊन जाईल आणि तुझ्या मनाप्रमाणे सगळं होईल. आता नाना पण घरातून निघून गेले म्हटल्यानंतर तुझ्या लग्नात कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही असं ती म्हणत असते आणि शाबासकी देत असते. आणि इथे आजचा हा भाग संपतो. आजच्या भागात तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.